पावलानं वापस जावं लागणार आहे. कोण कोण रे फलंदाज, नाव सांग. राहुल कुलकर्णी आणि आनंद कुलकर्णी दोन पैलवान फलंदाज मैदानावरती आलेले आहेत. आनंद करदुरे, सॉरी, चला कुणाच्या हातात बॅट आहे पहिल्या सुरुवात होती. राहुल स्ट्राईक वरती आहे, आनंद आनंद नॉन स्ट्राईक वरती आहे. जळकोटचे दोन पैलवान फलंदाज तयार आहेत आणि एक पैलवान गोलंदाज दिसतोय ऋषी किल्लारीचा या ठिकाणी गोलंदाजी करण्यासाठी आलेला आहे. बघूया ऋषी काय करतोय आणि तिकडं राहुल काय करतोय ते. आणि या पहिल्याच बॉलवरती एक सुंदर असा फटका मारलेला आहे आणि त्या ठिकाणी तेवढ्याच सुंदर पद्धतीनं चार रन मिळालेले आहेत आणि धाव संख्या चार झालेली आहे. पहिल्याच बॉलवरती राहुलच्या माध्यमातून पहिल्याच बॉलवरती या ठिकाणी चौकार आलेला आहे. तुमचा षटकार आला तर काय झाला, आमचा पहिला चौकार असंच म्हणून पहिला चौकार मारलेला आहे. आणि हा पुढील चेंडू थोडासा फुलटास, परंतु त्याच दिशेला तेवढ्या शितापीनं मारलेला आहे, परंतु आनंद फिल्डर त्या ठिकाणी तत्पर आहे आणि एकच धाव फलंदाजाला मिळालेली आहे. तुम्हाला फलंदाजी समोरचा संघ स्फोटक करत असताना क्षेत्ररक्षकाला ध्यान देऊन क्षेत्ररक्षक करावं लागेल, तळमळीनं क्षेत्ररक्षक करावं लागेल आणि संघाला धावा रोखून दाखवावं लागेल. आणि हा थोडासा कुटप्प्याचा चेंडू उंच टोलावलेला आहे. सोन्या पुढं पळत पळत कॅच सोडलेला आहे आणि पुन्हा सोन्याला फिल्डिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन धावा काढण्यामध्ये यशस्वी झालेला फलंदाज त्या ठिकाणी दिसतोय. आनंदच्या बॅटमधून निघालेला हा उंच झेल, परंतु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक नव्हता, त्यामुळं झेल सुटलेला आहे. आणि पुन्हा एकदा तयार ऋषी पुढील बॉल टाकण्यासाठी, राऊंड the wicket टाकण्यासाठी पुन्हा सज्ज आहे. आणि हा राऊंड the wicket टाकलेला चेंडू त्या ठिकाणी गॅपमध्ये मारलेला आहे. बघूया काय होतंय. नक्कीच सीमारेषेच्या बाहेर गेलेला आहे आणि चार रन प्राप्त झालेले आहेत.
ठिकाणी तुम्ही एक्क्याण्णव धावा केलेल्या आहेत सोन्या, त्याने तुम्ही एक्क्याण्णव केला म्हणल्यानंतर त्याने ब्याण्णव करणार. हा, त्यामुळं तुम्हाला संघासाठी कष्ट घ्यावे लागतील, कारण दोन खंबीर पैलवान फलंदाज आतमध्ये आहेत. आणि हा रिव्हर्स शॉट मारायचा प्रयत्न होता, परंतु यशस्वी झालेला आहे. परंतु एक धाव मिळवण्यामध्ये चोरटी फलंदाज यशस्वी झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं बारा धाव संख्या झालेली आहे. पाच पाच बॉल झाले ना? शेवटचा बॉल आहे या पहिल्या षटकाचा, शेवटचा चेंडू आहे. आणि हा वा काय सुंदर असा फटका होता, परंतु थोडासा मिस शॉटच म्हणेन, कारण या ठिकाणी झेल उडाला होता, त्या झेल टिपण्यासाठी निर्मनुष्य ठिकाणी गेला आणि चार रन मिळालेले आहेत. आणि अशा पद्धतीनं पहिल्या षटकाचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या झालेली आहे सोळा. तीस तीस बॉल मध्ये शहात्तर धावाची गरज आहे जळकोट संघाला. आव्हान तगडा आहे, परंतु तुमच्यामध्ये क्षमता आहे, ती क्षमता या ठिकाणी दाखवण्याची गरज आहे. पुढील षटक घेऊन आलेला आहे रविराज भोसले. या ठिकाणी बघूया संघाला संघाचं दुसरं षटक आणि पहिलं आपलं स्वतःचं षटक या ठिकाणी घेऊन आलेला आहे. आणि तगडा फलंदाज आनंद त्या ठिकाणी स्ट्राईक वरती आहे. बघूया काय करतोय तो. आणि हा रवीचा बॉल गुडले लेंथवरला, परंतु टप्पा पडल्यानंतर हरकत करणारा आणि त्या ठिकाणी निर्धाव टाकण्यामध्ये यशस्वी आणि फलंदाज बीट झालेला आहे. अशाच गोलंदाजीचे प्रत्येक बॉलवरती गरज आहे आणि त्याच माध्यमातून फलं फलंदाजाला सुद्धा फलंदाजी करण्याची गरज आहे. हा थोडासा ओव्हर पिच बॉल, परंतु तेवढ्या शिताफीनं उंच टोलावलेला चेंडू. सहा रन प्राप्त झालेले आहेत आनंदला. आनंदच्या माध्यमातून सुंदर असा नेत्रदीपक शॉट आणि सहा रन प्राप्त झालेले आहेत. डीजे वाला मामा झोपलं काय? लावत जा रे डीजे. दुसरा षटक चालू आहे आणि हा थोडासा कुटप्प्याचा चेंडू उंच झेल उडालेला, बघूया का होते. नाही, तिथं त्या ठिकाणी तुम्हाला झेल घ्यावाच लागेल आणि क्षेत्ररक्षण चांगला करावाच लागेल. सुंदर अशा फलंदाजीचा प्रदर्शन मी म्हणेन या ठिकाणी या दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून ब्याण्णव धावाचा पाठलाग करत असताना जळकोट संघाचे दोन खंबीर पैलवान फलंदाज रविराज आपली पहिली ओव्हर आणि संघासाठीचा दुसरा ओव्हर टाकत असताना हा थोडासा वा या ठिकाणी फॉलो थ्रू मध्ये स्वतः झेल टिपण्याचा प्रयत्न केला रवीनं, परंतु त्या ठिकाणी मिस टाइम झालेला आणि फलंदाज आनंदी झालेला या ठिकाणी दिसतोय. थोडासा ओव्हर पिच टाकलेला चेंडू उंच झेल उडालेला, परंतु फलंदाज गोलंदाज आपला फॉलो थ्रू मध्ये स्वतः कॅच घेण्याच्या प्रयत्नामध्ये अयशस्वी झालेला आहे आणि जीवनदान मिळालेलं आहे. अशा पद्धतीनं वाढती धावसंख्या झालेल्या पंचवीस. दुसरं षटक चालू आहे आणि पुन्हा एकदा उंच झेल उडालेला, बघूया का होतं ते. आणि पुन्हा एकदा झेल सुटलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला असे झेल घ्यावेच लागेल. एक लॉलीपॉप कॅच, दुसरा लॉलीपॉप कॅच आणि तिसरा लॉलीपॉप कॅच सुद्धा तुम्ही सोडलेला आहे. या ठिकाणी क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही, कारण दोन पैलवान फलंदाज फलंदाजी करत असताना पहिल्या विकेटची गरज होती, परंतु संघासाठी तुम्ही कोणीही विकेट घेऊ शकले नाहीत. तीन तीन झेल सुटलेले आहेत. दुसरा षटक चालू आहे आणि पुन्हा एकदा सुंदर अशी गोलंदाजीचा प्रदर्शन होत असताना रवीच्या माध्यमातून एक बॉल पुन्हा बीट करण्यामध्ये यशस्वी झालेला आणि दोन षटकं संपलेले आहेत. सव्वीस धावा धाव संख्येवर धावसंख्या झालेली आहे जळकोट संघाची, बिनबाद सव्वीस. खंडप्पा या ठिकाणी संघासाठी तिसरं षटक आणि स्वतःचं पहिलं षटक घेऊन आलेला आहे. पुढील पैलवान गोलंदाज खंडप्पा या ठिकाणी साईड सांगत असताना, कारण दोन पैलवान फलंदाज आतमध्ये फलंदाजी करतायत. धावसंख्या त्यांची झालेली आहे दोन षटकामध्ये सव्वीस धावा. या ठिकाणी बघूया तिसऱ्या षटकामध्ये खंडप्पाच्या माध्यमातून काय करता करण्यात येत आहे ते. आणि हा खंडप्पाचा ऑफस्टंपवरला चेंडू चांगल्या पद्धतीने टोलावलेला आहे. कव्हर पॉईंटच्या वरून अंपायरच्या दोन्ही हातावर आहेत, म्हणजे सहा धावा.
या ठिकाणी फलंदाजीच्या माध्यमातून चांगलं प्रदर्शन करत असताना गोलंदाजांनी सुद्धा चांगलं प्रदर्शन करण्याची गरज आहे आणि त्याच माध्यमातून कर्णधार आपल्याकडे आशेने बघत असताना खंडाप्पा पुन्हा एकदा तयार आहे आपल्या बॉलिंग मार्कवरून आणि हा बॉल गुडलेन लेंथवरला टप्पा पडल्यानंतर हरकत करणारा आणि त्या ठिकाणी तेवढंच फलंदाजाला चकित करणारा चेंडू, निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यशस्वी झालेले खंडाप्पा. पुढील चेंडू टाकण्यासाठी पुन्हा खंडाप्पा तयार आहेत. बघूया खंडाप्पा काय करतात ते. या ठिकाणी थोडासा वर पिच चेंडू, परंतु तेवढ्या चितापीनं मारलेला, परंतु एक नैसर्गिक अडथळा त्या ठिकाणी आलेला आहे आणि वा, सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणून या ठिकाणी चपळाईनं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. दोन धावा मिळवण्यामध्ये यशस्वी झालेले दोन्ही फलंदाज चपळाईनं या ठिकाणी रनिंग बिटवीन the wicket दोन्हीमध्ये दोन्ही फलंदाजामध्ये चांगला आहे. पुढील चेंडू पुन्हा टाकण्यासाठी सज्ज आहे आणि हा टाकलेला चेंडू टप्पा पडल्यानंतर हरकत करणारा लेग स्टंपच्या बाहेरून जाणारा, अंपायरनं दोन्ही हात बाहेर काढलेत म्हणल्यानंतर तो नक्कीच वाईड आहे आणि एक अवांतर धाव पुन्हा जळकोट संघाला मिळालेला आहे. अनुशासित गोलंदाजी या ठिकाणी करण्याची गरज आहे. वा, सुंदर एक मोठा फटका मारलेला त्या ठिकाणी, बघूया काय होतंय ते. आणि सहा धावा मिळालेल्या आहेत, म्हणजे षटकार मिळालेला आहे. राहुलनं चोवीस धावा काढलेल्या आहेत फक्त आणि फक्त आठ बॉलमध्ये. स्फोटक फलंदाजी म्हणावे लागेल. आणि पुन्हा एक कट झालेला चेंडू त्या ठिकाणी पुन्हा दोन रन प्राप्त झालेले आहेत राहुलसाठी. राहुलसाठी टाळ्या झाले पाहिजेत. चांगली फलंदाजी मोक्याच्या क्षणी या ठिकाणी म्हणावे लागेल. समोरच्या संघानं एक मोठं आव्हान ठेवलं असताना या ठिकाणी तुम्हाला अनुशासित फक्त गोलंदाजी करायची आहे आणि त्या माध्यमातून तुमचा विजय सुकर होता, परंतु तेवढ्या शितापीनं राहुल फलंदाजी करत असताना दिसतोय. आणि राहुलचा सुंदर असा शॉट, परंतु त्या ठिकाणी पुन्हा एक लॉलीपॉप, चौथा चौथा कॅच तुम्ही सोडलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला.
चालू असलेल्या सामन्यामध्ये जर तुम्ही चार चार कॅच सोडत असाल, तुम्ही झोपेत आहात, तुम्हाला जागा व्हावं लागेल.
अठरा बॉल पंचेचाळीस.
अठरा बॉल पंचेचाळीस धावा काढायच्यात जळकोट संघाला, त्यामुळं तुम्हाला जागे व्हावं लागेल आणि तुम्हाला तुमचा खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी सुधारावून दाखवावं लागेल, कारण हा नरसिंह चषक आहे, इथं चुकीला माफी नाही, गेलेली वेळ पुन्हा येणार नाही. त्यामुळं आत्ताच तुम्हाला सावरावं लागेल आणि तुमच्या संघाला जिंकून द्यावं लागेल, कारण समोरचे दोन बलाढ्य फलंदाज जळकोट संघाचे ब्याण्णव धावाचा पाठलाग करत असताना सुंदर अशी फलंदाजी करत आहेत.
तीन ओव्हर सत्तेचाळीस झाले.
तीन षटकामध्ये सत्तेचाळीस धावा काढण्यामध्ये यशस्वी झालेले फलंदाज या ठिकाणी जळकोट संघाचे. आता फक्त पंचेचाळीस काढायचे आहेत राहिलेल्या तीन ओव्हरमध्ये. हा बॉल रवीचा या ठिकाणी आखूड टप्प्याचा चेंडू थोडासा चकवा बसलेला फलंदाजाला आणि एकच धाव मिळालेली आहे. रवी आपला दुसरा षटक घेऊन आलेला आपल्या संघासाठी. बघूया रवीच्या माध्यमातून काय होतंय ते. अठ्ठेचाळीस धावा जळकोटच्या धावफलकावरती झालेल्या आहेत, बिनबाद अठ्ठेचाळीस. चौथा षटक व आपलं वैयक्तिक दुसरं षटक घेऊन रवी या ठिकाणी आपल्या बॉलिंग मार्कवर. आणि हा रवीचा गुडले लेंथवरला चेंडू तेवढ्या सीतापीने मोठा फटका मारलेला आहे आणि पुन्हा एकदा सहा रन प्राप्त केलेले आहेत. सुंदर अशा फलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
अशी लावली मी कैकांची.
खेळ चालू आहे पण सोन्याकडे एक सुद्धा बॉल गेले नाही. सोन्या बघा कसा उभारला उगा निवांत एकटा. हा, आणि पुन्हा तयार रवी, बघूया काय होत आहे. आणि हा बघा मी म्हणल्यासारखा सोन्याकडे गेला, जरा लांब आहे सोन्यापेक्षा सुद्धा, पण सहा रन गेलेले आहेत. पुन्हा एकदा स्फोटक फलंदाजीचं प्रदर्शन. बारा बॉल बेचाळीस धावा काढलेल्या आहेत राहुलनं आणि अशा पद्धतीनं चौथ्या षटकाचा खेळ चालू आहे. साठ धावा धावफलकावरती आहेत.
एकच बॅट्समन आहे तेवढा.
एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपलं स्वतःच रन रेट मेंटेन केलेला दोन्ही फलंदाजांनी. आणि हा फटका मारलेला, बघूया काय होतंय ते. पुन्हा एकदा षटकार आणि आणि पुन्हा एक बोनस मिळालेला आहे, नो बॉल मिळालेला आहे. आणि पुन्हा वैयक्तिक धावसंख्येवर या ठिकाणी फलंदाजी करत असताना संघाच्या धावसंख्या धाव धावा झालेले सदुसष्ट. आणि एक मोठा फटका मारलेला, बघूया नक्कीच अंपायरच्या दोन्ही हातावर आहे. डीजेवाले मामा बटन दाबा.
त्यात हो म्हणतात.
राहुलचं या ठिकाणी अर्धशतक झालेला आहे. राहुल पोचलेला चोपन्न धावा फक्त आणि फक्त चौदा बॉल मध्ये. राहुलनं सजा दिली आहे किल्लारीच्या क्षेत्ररक्षकाला चौदा बॉल मध्ये चोपन्न धावाची, कारण चुका त्यांनी केलेल्या आहेत. हा बॉल गुडले लेंथवरला बॉल त्या ठिकाणी चांगला चेंडू बनावा लागेल.
तेरा बॉल अठरा.
आणि अशा पद्धतीनं पुन्हा एक धाव मिळालेली आहे. चौऱ्याहत्तर धाव संख्या झालेली आहे. चौथ्या ओव्हरचा शेवटचा बॉल आहे.
तेरा बॉल अठरा.
तेरा बॉल मध्ये अठरा धावांची गरज आहे जळकोट संघाला. सुंदर असा नेत्रदीपक शॉट, पुन्हा एकदा सहा रन प्राप्त केलेले आहेत. वा.
टाकण्यात आलेला आहे. अगदीच या ठिकाणी विजय समीप आणून ठेवलेला आहे या दोन फलंदाजांनी आणि त्यातल्या त्यात राहुलनी. बारा बॉल फक्त आणि फक्त बारा धावा काढायच्या आहेत. या ठिकाणी क्रिकेटचा खेळ आहे, काही होऊ शकतंय. अनिश्चितता प्रत्येक बॉलवरती अवलंबून असते, यालाच क्रिकेट म्हणतात. या बारा बॉलमध्ये सुद्धा किल्लारी संघाला विजय मिळू शकतो. याच बारा बॉलमध्ये अगदी सहज विजय जळकोट संघाला सुद्धा मिळू शकतो. परंतु अटीतटीचा सामना या ठिकाणी असताना सुद्धा तुमचा कलागुणांना या ठिकाणी दाखवावा लागेल आणि त्याच माध्यमातून प्रदर्शन करावं लागेल. आणि हा बॉल फटका मारलेला आहे, परंतु तेवढ्याच सुंदर पद्धतीनं कव्हर पॉइंटच्या दिशेला मारलेला हा फटका पुन्हा चार रन प्राप्त केलेले आहेत. ची स्फोटक फलंदाजी पाहता लवकरात लवकर विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय राहुल. आणि अगदीच टप्पा पडल्यानंतर पुन्हा लेग साईडच्या बाहेर जाणारा चेंडू त्या ठिकाणी अंपायरनं पुन्हा एकदा वाईट दिलेला आहे आणि एक अवांतर धाव दिलेली आहे आणि धाव संख्या झालेली आहे पंच्याऐंशी. पाचवा षटक प्रगतीपथावर आहे आणि टॉस करून घ्यायचा पुढील सामन्याचा.
टॉस करू.
चला,
गुलाब
हा चेंडू उंच झेल उडालेला बघूया, नाही, त्या ठिकाणी पुन्हा एकदा दोन रन प्राप्त झालेले आहेत राहुलसाठी. किती जिंकलं? पाच रन काढायचे जिंकण्यासाठी. आणि हा बॉल कट करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गलीच्या दिशेला कोणी सुद्धा फिल्डर नाही आणि पुन्हा चार रन प्राप्त केलेले आहेत.
नाही नाही,
हं? दोन दोन सॉरी.
लवकर
मी जिंकल्यानंतर काय करणार आहे आणि हरल्यानंतर काय करणार आहे? साधा सहज सोपा विचार आहे. इथंच म्हणत नाही, कुठेही गेलो तर आणि हा बॉल पुन्हा एकदा गुडले लेंथवर टाकलेला चेंडू गलीमध्ये खेळून काढलेला आहे आणि एक रन प्राप्त केलेला आहे. अशा पद्धतीनं नव्वद धाव संख्या झालेली आहे. वैयक्तिक धावसंख्या राहुलची झालेली आहे चौसष्ट. अगदीच एकोणीस बॉलमध्ये धुलाई केलेली आहे अक्षरशः. आणि नेत्रदीपक अशी फलंदाजी करत असताना राहुलच्या बॅटमधून तळपते षटकार आणि चौकार पाहायला मिळाले. आणि तेवढीच मोलाची साथ देत असताना.